आज आपण बनवणार आहोत अंड्याचा वेगळ्या प्रकारचा नाश्ता आणि आज आपण अंड्याचा परोठा बनवणार आहोत. वेगवेगळ्या प्रकारचे पराठे तर बनतात, पण अंड्याचा पराठा कधी पाहिला आहे का? चला तर मग आपण वेगळ्या प्रकारचे दोन पराठे बनवून बघणार आहोत अंड्याचे. चला तर सुरुवात करूया. नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण अंड्याचे वेगवेगळे प्रकार बघितलेले आहे. अंडा करी, अंडा भुजी, अंडा आमलेट, ब्रेड आमलेट म्हणजे असे प्रकार केलेले आहेत, खाल्लेले आहेत. तर आज आपण बघणार आहोत अंड्याचा वेगळा प्रकार. तर आज आपण बघणार आहोत अंड्याचा परोठा आणि तो कसा बनतो आणि त्यासाठी काय काय साहित्य लागते ते आज आपण हे बघणार आज आपण बघणार आहोत. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. आता पराठा म्हणलं की सगळ्यात पहिलं आपल्याला आटा मळून घ्यायचा असतो. म्हणून मी आपण जसं चपातीला ह्याच्यासाठी नॉर्मल आटा मळतो तसा आटा मळून घ्यायचा आहे आणि थोडा वेळ भिजू द्यायचा आहे. दहा पंधरा मिनटं तरी आटा भिजला पाहिजे, तर ते चांगले म्हणजे पराठा लाटायला येतो. चपाती असो की पराठा लाटायला येतो. तर अर्धा तास भिजला तर ठीक आहे, दहा पंधरा मिनटं भिजला तरी ठीक आहे. असं मी आटा मळून भिजायला ठेवलेला आहे. तोपर्यंत पुढची तयारी करूया. आता अंडा परोठ्यासाठी लागणारं साहित्य. आता आपल्याला कांदा घ्यायचा आहे. आता मीडियम मी दोन कांदे मोठे कट करून घेतलेले आहेत. एवढा लागणार नाही आहे, पण मीडियम आकाराचे तुम्ही कांदे घेऊ शकता. कांदे तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. टमाटर, एक टमाटर कट करून घेतलेलं आहे, एक शिमला मिरची कट करून घेतलेली आहे, तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेले आहे आणि चिली फ्लेक्स अर्धा चमचा चिली फ्लेक्स आहे आणि असा पाव चमचा हे काळी मिरी पावडर आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. चार अंडे घेतलेले आहेत. आता आपल्याला हे मिश्रण मिक्स करायचं आहे. तर पहिले अंडे फोडायचे नाही आहेत, कारण पहिले अंडे फोडले तर ते कसं असतं, अंड्याला आपण मिक्स करायला जेव्हा जातो तेव्हा ते तिखट मीठ असं व्यवस्थित लागत नाही आहे, ते एका ह्यालाच होतं, एका बाजूलाच जातं आणि ते मग ते आमलेट जरी करायला गेलो तरी कुठं ते व्यवस्थित लागत नाही आहे. किती आपण चांगलं फेटलं तरी एका साईडला जाऊन ते कुठेतरी खारट तिखट मीठ असं लागतं, एकसारखं लागत नाही आहे. तर त्यासाठी आपण काय करणार आहोत, हे मिश्रण अगोदर हे याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. आता तुम्हाला किती बनवायचं आहे, किती क्वांटिटी बनवायचं आहे त्याप्रमाणे तुम्हाला कांदा टमाटर असं घ्यायचं आहे. आता एक मोठ्या कांद्याचा म्हणजे म्हणजे बारीक चिरलेला असं मी ही घेतलेला आहे, एक मोठा कांदा बारीक चिरलेला. आणि त्याच्यानंतर एक टमाटर घेतलेला आहे बारीक चिरलेलं, एक शिमला मिरची घेतलेली आहे एक कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर असं बघितलं तर दोन चुटकी काळी मिरी पावडर राहील ठीक, आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स आहे. काळी मिरी पावडर आणि चिली फ्लेक्सने असे टेस्ट खूप चांगले येते, त्याच्यामुळे ते वापरायचं आहे. आणि काळी मिरी पावडर म्हणजे असं त्याचं फ्लेवर छान लागतं पदार्थाला, असं टेस्ट छान येते. आणि आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे. आता मिरची पावडर पण तुमच्या ह्याच्यानुसार, म्हणजे दोन मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला किती तिखट लागते ते तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकताना थोडंसं जपूनच टाका, कारण आपण ह्याला कणकीला पण मीठ टाकणार टाकलेला आहे, तर आपल्याला त्या पद्धतीने मीठ टाकायचं आहे. आता आपल्याला सगळ्यात शेवटी काय करायचं आहे, सगळ्यात शेवटी हे चांगलं हे चांगलं मसाले आपल्याला हे पहिले मिक्स करून ह्या सगळ्या पदार्थांना लागले पाहिजे ते, कारण त्याच्यामुळं काय होतं, असं सगळीकडे एकसारखी टेस्ट येते. कुठं लागलं कुठं नाही लागलं असं होत नाही, कुठे तिखट लागलं तर नाही तर नाही असं होत नाही, एकसारखं होतं. जेव्हा मी कधी आमलेट वगैरे करते तर, तर पहिलं मी तिखट मीठ कांदा वगैरे हे करून नंतरच अंडे फोडून टाकते आणि त्याच्यामुळे ते एकसारखे लागते. आणि आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे, आता सगळ्याला लागलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये अंडे, आता तुम्ही किती टाकू शकता तुमच्या याच्याप्रमाणे. मी चार अंडे घालणार आहे त्याच्यात. आता जादा लोक असेल तर तुम्हाला सगळेच पदार्थ जादा घ्यावा लागणार आहे. हे फक्त त्याच्यामध्ये दोन किंवा तीन लोकांचा नाश्ता होऊ शकतो. आणि नाश्ताच नाही आहे तर हे तुम्ही जेव्हा संध्याकाळचं थोडं जेवण जरी करायचं म्हटलं ना तर त्याच्यासाठी पण खूप छान आहे. आणि आता आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अंडे हे चांगलं फेटून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आता चमच्याने नाही आहे फेटत, मी हे मिक्सरने मिक्स करते. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जेवढं फेटचाल तेवढं ते हे फ्लफी बनतं अंड्याचे मिश्रण. मग ते पट पराठा असो, आमलेट असो, केकमध्ये घालायचं असो, जेवढा आपण अंडं फेटू तेव्हा तेवढं तेवढं तो पदार्थ तेवढा फ्लफी बनतो आणि टेस्टी पण लागतो. हे बघा, हे आता बघा हे सगळं फेटून झालेलं आहे. चांगलं फेटून घ्यायचं म्हणजे सगळीकडे तिखट मीठ सगळं व्यवस्थित लागेल आणि कांदा टमाटर हे सगळं व्यवस्थित हे मिश्रण एकजीव होऊन सगळं व्यवस्थित पसरल्या, सगळीकडे पसरल्या जाईल. आपलं हे फेटून झालेलं आहे. आपल्याला तवा गरम करायचा आहे आणि तवा तवा हा घ्यायचा आहे की जो ज्याच्यामध्ये आपण चपात्या करतो तो रेग्युलर तवा घ्यायचा आहे. आता तो मी गरम करायला ठेवलेला आहे आणि आता इकडे आपल्याला परोठा लाटून घ्यायचा आहे. आणि त्यासाठी पराठा म्हणलं की आपल्याला बटर आलं, त्याशिवाय पराठा टेस्टी लागत नाही. पण चालेल, तुम्ही कशा ज्याला तेल आवडते तेल, तूप आवडते तूप, त्याच्यामध्ये पण तुम्ही करू शकता. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, चपातीला जेवढा गोळा लागतो तेवढा आपण घेणार आहोत आणि ते आपण लाटून घेणार आहोत. आणि हे असं लाटून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये तुम्ही थोडं याला बटर लावून हे करू शकता, बटर लावू शकता मध्ये. नाही लावलं तरी चालेल, असं सरळ लाटलं तरी चालेल, कारण त्याच्यामुळे थोडंसं पराठ्याला असा चांगला हे पराठा बनतो. आणि हा त्रिकोणी पराठा झाला, हे चपातीसारखाच झाला बघा. आता आपल्याला ह्या चपातीचा असा हे करायचं आहे, एकदा सरळ करायचे, एकदा उलटी घडी घालायची, एकदा सरळ घडी घालायची, एकदा उलटी घडी घालायची. आपण जसा याचा पराठा करतो ना, पराठा टाईप, एकदा सरळ घडी, एकदा उलटी घडी. जसं आपण लच्छा पराठा बनवतो ना, लच्छा पराठा त्या प्रकारचा. आता तुम्हाला लच्छा पराठा बनवताना याच्यामध्ये पण तुम्हाला हे टाकायचं आहे, पण आता हे नाही, आता सध्या आपल्याला ते काही हे करायचं नाही, लच्छा पराठा बनवत नाही आपण, अंड्याचा पराठा बनवत आहे. याच्यामुळे त्याला लेअर असे चांगले सुटतात. उलटा आणि सुलटं करायचं, याच्या पलीकडे तुम्हाला काही करायचं नाही. एकदा उलटं एकदा सरळ. खूप साधी सोपी ट्रिक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हे असं सगळे हे लेयर्स असे दाबून घ्यायचे आहेत, एक म्हणजे असे एका एक असे हे करून घ्यायचे आहेत.
त्यानंतर आपण हे चुंबळ कसं करतो, चुंबळ म्हणजे आक असा गोल सर्कल करायचा आहे आणि हे हा असा आतमध्ये दाबायचा आहे आणि हा आत असा आतमध्ये घालायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हा पराठा लाटायचा आहे. याला लेअर चांगले येतात. लच्छा पराठा पण असाच लाटला जातो. आता आपला पराठा लाटून झालेला आहे. आता आपण तव्याला पहिलं थोडं बटर लावून घेणार आहोत. असं पसरून घ्यायचं आहे तुम्हाला तव्यावरती बटर, तुम्ही तेल पण लावू शकता. त्यानंतर आपला हा पराठा जास्त पातळ पण लाटायचं नाही, जास्त जाड पण नाही लाटायचं, थोडं चपातीपेक्षा थोडंसं जाड असावा. आणि आता हा पराठा आपल्याला मिडियम गॅसवरती, लो गॅसवरती शेकायचा नाही, मिडियम ते फुल गॅसवरती शेकायचा आहे. पण मिडियम गॅसवरती आपल्याला हे आता सध्या सुरुवातीला हे करायचं आहे. सुरुवातीला पहिल्यांदा एका बाजूला खालच्या बाजूला शेकून घ्यायचा आहे. थोडा शेकला की त्याला पलटी मारायची आहे. अजून ह्याला हलकेसे बबल आले की आपण पलटणार आहोत. हे पहा, आपण पलटून घेतलेला आहे आणि आता हे खालच्या बाजूने आता चांगलं असं चांगलं खरपूस भाजून घ्यायचे खालच्या बाजूने. खूप कमी गॅसवरती जर आपण भाजायला गेलो तर खूप वाटताड होईल. मिडियम गॅसवरती आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. कारण पराठा म्हणलं की तो खरपूस झाला पाहिजे. आणि आणि त्याला खालच्या बाजूने पण आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. मी बटर लावायचे विसरले, दाखवते. बटर लावून असं पलटी मारून घ्यायची आहे आपल्याला त्याला. तुम्हाला आता किती बटर आवडते त्याप्रमाणे तुम्ही लावा. चांगलं खरपूस झाल्या नंतर आपल्याला आता वरच्या ह्याला आपण लावलेलं होतं बटर आणि हलकंसं भाजून घेतलेलं आहे, जास्त आपण भाजलेलं नाही आहे. आणि खालच्या बाजूने बघा, हे खरपूस भाजलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस कमी करायचा आहे आणि हे जे आमलेट आहे ते तुम्हाला याच्यावरती असं पसरून घ्यायचं आहे एकसारखं. या परोठ्यावरती एकसारखं घालून घ्यायचं आहे.
आणि ह्याला थोडंसं हे होऊन द्यायचं, सुकून द्यायचं. कमी गॅस करा, आत्ता कमी गॅस करायचा आहे. तर हे थोडं सुकलेलं आहे बटर, तर आपल्याला हे परोठा पलटी मारायचा आहे. खाली हे झालं तरी चालते, कारण ते त्याला चिटकून परत येऊ शकतं. जसं आमलेट कसं हे होतं तसं करून घ्यायचं आहे आपल्याला. आता याला परत थोडंसं तुम्ही बटर लावून घेऊ शकता त्या परोठ्याला पण परत. आणि असा कसा खूप असा खरपूस भाजलेला आहे खूप. आणि ते लच्छा परोठ्यासारखं असल्यामुळे ह्याला लेअर पण सुटल्या ते. आता ह्या बाजूने आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅस फुल नाही ठेवायचा आहे. आता थोडंसं कमी गॅसवरच आपल्याला हे परोठा चांगला हे करून घ्यायचा आहे. आपण आता परोठा पलटून घेणार आहोत. बघा कसं असा व्यवस्थित हे झालेला आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला आता हे असं पलटी मारून घ्यायचं आहे, असं पलटी मारून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला कमी करायचा आहे. अशा प्रकारे आपला एक प्रकारचा परोठा, अंडा आमलेट परोठा रेडी झालेला आहे. हे असे लेयर्स आपण लच्छा परोठा बनवल्यामुळे त्याचे लेअर असे वेगवेगळे झालेले आहेत हे. आता परत आपण अजून दुसऱ्या प्रकारचा हा परोठा बनवणार आहोत. आता आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे आणि याच्यावरती आपल्याला ते आपण लच्छा परोठा बनवला. हा आता नॉर्मल परोठा म्हणजे नॉर्मलपेक्षा वेगळा परोठा बनवणार आहोत. पराठा म्हणतात ना त्या टाईप बनवणार आहोत आपण याला. याला चांगलं बटर लावून घ्यायचं आहे आणि चांगलं हे पीठ टाकून असं चांगलं हे करून घ्यायचं आहे. तर त्याचे ते पदर सुटतील, नाहीतर सुटणार नाही. इथं पण आपल्याला थोडंसं बटर लावायचं आहे आणि याच्यावरती पण आपल्याला पीठ टाकून घ्यायचं आहे. आणि हा तुम्हाला त्रिकोणी असा लाटायचा आहे. असा गोल शेप न देता थोडासा वेगळा शेप आला पाहिजे असा.
त्याचा शेप असा तुम्ही चौ त्रिकोणी चौकोनी गोल कसा आपण करू शकता. आता त्याच्यानंतर आपल्याला परत तव्याला तूप लावून घ्यायचं. हा थोडा आपण वेगळा परोठा प्रकारचा पराठा बनवणार आहोत. खालच्या बाजूला कसं आपल्याला भाजून घ्यायचं. हे पहा, मी पलटून घेतलेले आहे. आता खालच्या बाजूने आपल्याला चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. त्याला बटर लावून चांगलं हे करायचं आहे. साईड साईडने तुम्ही बटर सोडू शकता किंवा अगोदरच असं त्याला लावून घेऊ शकता असं. हे बघा, आणि हा कसा असतो, ह्याचे आपण आत बटर वगैरे हे घालून हे केल्यामुळे त्याचे पदर असे चांगले हे होतात, सुटसुटीत होतात. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे थोडंसं पदर हे करून घ्यायचे आहे, ओपन करून घ्यायचं आहे. हे पदर याचा याला काय म्हणतात, स्टफ परोठा पण म्हणू शकता आणि पॉकेट परोठा पण म्हणू शकता. हे बघा, हे कसं ओपन झालेलं आहे. ते बटर आपण बटर लावून हे करून लाटल्यामुळं ते अगदी व्यवस्थित झालं. आता याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, आता हे बेटर घालायचं आहे. ह्याचं हे अंड्याचं सगळीकडे असं पसरलं असं बेटर घालून द्यायचं आहे एकसारखं, म्हणजे परोठा पण आपला असा चांगला व्यवस्थित टम फुगतो. झालेला आहे, बऱ्यापैकी झालेला आहे. आता तुम्हाला कोणाला किती आवडते त्याप्रमाणे तुम्ही हे करू शकता. आतल्या आमलेट कसं फुगल्यामुळं बघा हा पराठा पण असा फुगलेला आहे, टंप झालेला आहे. आता आपण हा पराठा काढून घेणार आहोत. हे बघा, दिसते ना कसा फ्लफी मस्त गुबगुबीत झालं, गुबगुबीत. चला आपण हा पराठा काढून घेऊ, बाकीचे सारे पराठे करून घेऊया. हे बघा, आपला पराठा किती गुबगुबीत झालेला आहे. दोन्ही बाजूंनी कसं खरपूस भाजलेला आहे. हे बघा, याला स्टफ पराठा पण म्हणू शकता आणि आणि ह्याला तुम्ही पाकिट परोठा पण म्हणू शकता, कारण याचं दोन दोन लेअरच्या मध्ये आपण हे घालतो, बॅटर घालतो. कशाचं असो त्याला, आलू पराठा असो काही असो, असं मध्ये भरलेला असतो. तर हा झाला स्टफ परोठा किंवा पॉकेट परोठा. हेल्दी, टेस्टी, तुम्ही लहान मुलांना टिफिनमध्ये आवडत असेल तर टिफिनमध्ये पण देऊ शकता. अशा प्रकारे आपला अंडा अंड्याचे दोन प्रकारचे पराठे मी तयार केलेले आहेत. आणि असा अंड्याचा वेगळा काही नाश्ता बनवला तर म्हणजे असं सारखं सारखं तेच तेच नको, वेगळं काहीतरी म्हणजे असं छान वाटतं, मुलं पण आवडीने खातील. अशा प्रकारे तुम्ही बनवून बघा. Asha's Kitchenला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. बघा दिसायला पण किती सुंदर दिसते.